वाशी टोलनाकापासून राज कपूर चौक हे PWDच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या खात्यात येत आहे आणि या हायवेला आपण सायन पनवेल हायवे म्हणून त्याची ओळख आहे. यामध्ये गेल्या 2 वर्षापासून तिकडे बायफर्केशन करून नेटिंग लावण्यात आली होती, पण नेटिंग लावल्याच्या नंतर तिकडे डेब्रिस, सगळे डेब्रिस जमा करून घेतलं आहे. तिकडे आम्हाला असंच बोलायचं आहे की तिकडे डेब्रिस जमा केलं आहे आणि पुढचे आपल्याला तिकडे एक ग्रीन बेल्ट क्रिएट करायचा आहे. यासाठी आम्ही डिपार्टमेंटला निवेदन पण दिलं आहे, त्यासाठी आपण निधी उपलब्ध करून घ्यावी. यासोबत त्याच रोडवर FOB, 2 FOB propose केलं आहे, पण ते FOB जे प्रपोज केलं आहे ते FOBवर फक्त CD आहे, आपल्याला त्यासाठी एस्कलेटर पण ॲड करायचं आहे, तर त्यासाठी पण आपल्याला निधी अवेलेबल करून घ्यायचा आहे. अंडरग्राऊंड पेडेस्ट्रियन सबवे आहे, मला वाटतं एक 15 वर्ष आधी ते बांधण्यात आलं होतं, पण 15 वर्ष आधी जेव्हा तेव्हा बांधण्यात आलं त्याच्यानंतर तिकडे पाणी जमलं आहे. त्यावर आपल्याला ते आता पुढे आपण डिपार्टमेंटला कम्युनिकेट केलं आहे आणि डिपार्टमेंटला कम्युनिकेट करण्याच्या वेळी व्हिजिट केलं होतं. व्हिजिट करण्याच्या नंतर आमचं असं डिसिशन झालं होतं साईट व्हिजिटच्या वेळी की हे क्लोज करून तिकडे ब्युटिफिकेशनचा एक प्रपोजल केलं तर लोकांना ते जागा जे आहे, जे असंच पडली आहे, ते वापरता येईल. तर त्यासाठी पण ते प्रपोजल जे टाकलं आहे त्याला त्यासाठी पण निधी अवेलेबल करण्यात यावी. हायवेवर दोघेच ठिकाणी गेल्या 3 वर्षापासून इनकम्प्लीट स्टॉर्म वॉटर ड्रेनेजचं काम जे आहे ते पेंडिंग आहे, तो या मान्सूनच्या आधी आपल्याला ते पण करून घ्यायचं आहे. तर मंत्री महोदय इथे उपलब्ध आहेत, तर माझी मागणी असंच आहे, हे सगळे जे काम प्रलंबित आहे माझ्या मतदारसंघात त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून याला या मान्सूनच्या आधी काम करण्यात यावे.